नमस्कार, जय गोमाता मित्रांनो. मी सतीश मोहन खैरे, गव्य चिकित्सक, लक्ष्मी गीर गोशाळा. आज बघतोय आपण गाई चरायला आणलेल्या आहेत आणि आपण देशी बियाणं, देशी वाण याचा कायम प्रसार करत असतो, प्रचार प्रसार करत असतो. तर तुम्ही बघत असाल, हे जिंजुवा गवत आहे. जिंजुवा म्हणजे देशी गवत. आम्ही हायब्रिड, जेनेटिकली मॉडिफाईड नेपियर असेल, दशरथ असेल, यशवंत असेल, कुलवंत असेल, या गवताचं समर्थन नाही करत, कारण हे देशी गवत नैसर्गिक येतं. काही लोक याला पवना पण म्हणतात. आणि ह्या गवताच्या काड्या करून जर आपण लावल्यात तर तुम्ही बघता खूप चांगलं उत्पादन निघतं. पण ह्या वर्षी दुष्काळ आहे आमच्याकडे. दुष्काळ असल्यामुळे मर्यादा बऱ्याच आहेत की पाण्याचा उपलब्धता नाही आहे आणि ओढ्याच्या कडेला असल्यामुळे त्या वावरात सुबाबळी उगवल्या, त्याच्यामुळे आपण हे गवत काढण्याचा निर्णय घेतला आहे. पावसाळ्यात परत लावणार आहे आम्ही, पण सध्या तुर्तास पाणी पण शॉर्टेज आहे आणि सुबाबळी काढायचं असेल तर नांगरट करावी लागेल. वावर बदलणार आहे. दर 2 वर्षांनी आपण वावर बदली करतो, जेणेकरून उन्नीचा प्रादुर्भाव राहत नाही आणि माती अलटीपलटी झाली की त्याला ताकद मिळत राहते. पण हे देशी वाण, देशी बियाणामध्ये जी ताकद आहे, हे गवत कितीही प्रमाणात खाऊ घाला तुम्ही गायींना, कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. या उलट उलट आहे, लसूण घास असेल, मेथी घास असेल किंवा दशरथ, कुलवंत, नेपियर यांना सगळ्या गवतांना काटे असतात आणि ह्याच्यामध्ये हीट असते थोडीशी प्रमाणामध्ये आणि गाई न लागणे ही प्रामुख्याने समस्या येते, कारण निसर्गाच्या विरोधात ती गवतं वगैरे बनवलेली असतात. तर हे देशी गवत आहे आणि ह्या गवताचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लसूण घास एकावर एक टाकला की गरम पडतो आणि प्रमाणापेक्षा जास्त खाल्ल्या तर गाईसुद्धा घाबरतात. त्यामध्ये असा कुठलाही प्रादुर्भाव येत नाही. ही सर्व देशी गवत असल्यामुळे किती प्रमाणात खाऊन द्या. आता बघा, गाई आनंदाने आवडीने गवत वाळलं आहे तरी खातायत. ओलं गवत तर अजिबात शिल्लक ठेवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन, दर 3 आठवड्याला ह्या गवताची कापणी येते, त्याच्यामुळे उत्पादनाच्या दृष्टीने सुद्धा हे गवत श्रेष्ठ आहे. लोक म्हणतात विदेशी विदेशी, घासापेक्षा चांगलं टनेज, चांगलं यील्ड ज्याला आपण म्हणतो ते ह्याच्यामध्ये निघतं. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं, किती कमी पाणी असेल तर हे सर्वाईव्ह करतं. ॲक्च्युली आम्हाला हे सुबाबळीसाठी हे करायचं आहे, काढायचं आहे. जर सुबाबळ नसत्या तर हे गवत आता 3 महिने झाल्याला पाणी नाही, अजूनही 2 महिने पावसाची काही सोय नाही आहे जूनशिवाय. तर जून महिन्यात सुद्धा हे गवत टिकू शकलं असतं, पण आम्ही ते काढण्याचा निर्णय घेतोय का तर सुबाबळीमुळे. म्हणजे थोडक्यात कमी पाण्याचं 3-3 4-4 5-5 महिने जरी पाणी नसेल तरी परत फुटण्याची क्षमता या गवतामध्ये आहे. मग नैसर्गिक बियाणांमध्ये, नैसर्गिक वाणामध्ये अशी ताकद आहे की शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गोमटी, औषधी गुणधर्म, सात्विक गुणधर्म आणि न्यूट्रिशनची कमतरता ह्याच्यामध्ये अजिबात नसते. आणि वर गोआधारित करतो आपण, ताकापासून बनवलेलं तक्रामृत, गोमूत्रापासून बनवलेलं ह्युमिक ॲसिड, अशा गोष्टींचा आपण याचा वापर करतो. तर आमचं हेच म्हणणं आहे, सर्व देशी गाई देशी पद्धतीने सांभाळल्या पाहिजेत आणि देशी गाई देशी पद्धतीने सांभाळायच्या असतील तर आपल्याला जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागेल की आपण देशी पद्धतीने सांभाळल्या पाहिजे, देशी वाण जपले पाहिजे, गो आधारित शेण गोमूत्रावर त्या गोष्टींचं संगोपन केलं पाहिजे. तर मला आशा आहे की आपणही हळूहळू सगळे या गोष्टींकडे वळसाल.